नमस्कार मित्र हो, मी milind kamble Jay Bhim Jay Bharat यूट्यूबमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. सध्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाबाबत आज राजकीय विश्लेषण करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये मी निमंत्रित केलं आहे निलंगा येथील ज्येष्ठ संपादक पत्रकार मोहनजी क्षीरसागर साहेब. क्षीरसागर साहेब, आपल्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत स्वागत आहे. आज मी आपणास विनंती अशी करतो की सध्या होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीबाबत, निलंगा नगरपालिकेबाबत राजकीय विश्लेषण सविस्तर करण्यात यावे, आपल्या प्रेक्षकासाठी आपण उपलब्ध करून द्यावे ही आपणास विनंती करतो.
नमस्कार बंधू भगिनीनो, निलंगा तालुका, निलंगा मतदारसंघातील जिल्ह्यातील सर्व असंख्य चाहत्यांना, श्रोत्यांना मी आज माहिती देणार आहे की एकोणीसशे बावन्न पासून निलंगा नगरपालिकेच्या या निवडणुका होत आहेत. आपणाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीसला. प्रत्यक्षामध्ये निवडणुकीचा हा कार्यभार कार्यकाल हा एकोणीसशे बावन्न पासून लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या देशभरामध्ये व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकाचा काळ हा प्रत्यक्षात एकोणीसशे बावन्न पासून चालू झाला. आणि आपला लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा तालुका जरी आज असला तरी एकोणीसशे ब्याऐंशीच्या अगोदर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपला निलंगा तालुका होता. एकोणीसशे बासष्टच्या अगोदर आपला निलंगा तालुका बिदर जिल्ह्यामध्ये होता. प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये बिदर जिल्ह्यातील आपले अहमदपूर, उदगीर आणि निलंगा हे तीन तालुके महाराष्ट्रामध्ये सामील झाले एकोणीसशे साठ पासून. आपला भाग हा मराठवाड्यातला पूर्ण भाग हैदराबादच्या राजधानीच्या अंतर्गत होता आणि बिदर जिल्ह्यामध्ये होता. पहिली नगरपालिका म्हणण्यापेक्षा पूरपालिका या नावाने निलंग्याची नगरपालिकेला ओळखलं जायचं. एकोणीसशे बासष्ट पर्यंत पूरपालिका या नावानेच निवडणुका झाल्या. पहिले नगराध्यक्ष आपले निलंग्याचे पूरपालिकेचे धरशीलराव बाबाराव देशमुख प्रथम नगराध्यक्ष झाले. आज ते हयातमध्ये नाहीत. त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाल्यानंतर त्यावेळेस भगवानराव आंबेगावकर यांची निवड एकोणीसशे त्रेपन्न रोजी नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले. त्यानंतर किशनराव दत्तात्रय शिरशीकर यांची निवड झाली. एकोणीसशे पंचावन्नला काजी हमीदुद्दीन हे नगराध्यक्षपदी विराजमान झाले. चंद्रशेखर रंगराव चव्हाण हे एकोणीसशे सत्तावन्न ला नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले. धोंडीराम ओमजी सुरवशे हे तात्पुरत्या काळासाठी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून त्यावेळेस चंद्रशेखर चव्हाणला हटवल्यानंतर त्यांना चार्ज देण्यात आला. एकोणीसशे एकसष्ट ला चिकराळे राचप्पा शांतप्पा हे नगराध्यक्ष होते. दाऊद खा पाशासाहेब पठाण हे नगराध्यक्ष एकोणीसशे एकसष्ट ला नगराध्यक्षपदी उस्मानाबाद जिल्ह्यात महाराष्ट्रात समावेश झाल्यानंतर पहिले नगराध्यक्ष झाले. आणि विठ्ठलराव शंकरराव गायकवाड हे सुद्धा एकोणीसशे पासष्ट ला नगराध्यक्ष होते. त्यांच्यानंतर काशीनाथ शांतप्पा मंटाळे हे एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला चौऱ्याहत्तर पर्यंत नगराध्यक्ष होते. आणि थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून सुरुवात झाली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला थेट नगराध्यक्ष पदाची पहिली निवडणूक झाली. त्यावेळेस माजी आमदार ॲडव्होकेट श्रीपतराव ज्ञानूराव सोळुंके हे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उभे होते. त्यांच्या विरोधामध्ये अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार कादर पाशा देशमुख यांना काँग्रेसने उमेदवारी दिली. त्यांच्यात चुरशीची पहिली थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये पाचशे अकरा मतांनी ॲडव्होकेट श्रीपतराव ज्ञानूराव सोळुंके स्वर्गीय यांची निवड झाली. त्यांच्यानंतरचा जो काळ आहे निवडणुकांचा तो श्रीपतराव सोळुंके यांचे अठ्याहत्तर पर्यंत नगरपालिका नगराध्यक्षपदी राहिले. एकोणीसशे अठ्याहत्तर पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत इंदिरा गांधी ही पंतप्रधान असताना त्यांनी सर्व जिल्हा परिषद आणि नगरपालिका बरखास्त करून निवडणूक, आज जसे पाच वर्ष प्रशासकीय कारभार स्थानिक स्वराज्य संस्थावर होत होता तसा त्यावेळेस बी झाला. आणि एकोणीसशे ब्याण्णव ला जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या तर एकोणीसशे पंच्याऐंशी ला नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. तर त्यावेळेस एकोणीसशे पंच्याऐंशी ला लोकनियुक्त नगरपालिका निवडणुका होऊन ॲडव्होकेट विठ्ठलराव शंकरराव गायकवाड हे नगराध्यक्ष झाले. पण त्यांना काँग्रेसमधील युवक काँग्रेसचा विरोध वाढू लागला, ते मनमानी कारभार करत आहेत म्हणून.
करत आहेत म्हणून त्यांचा नगराध्यक्ष पदाचा राजीनामा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी घेतला. त्यांच्या जागी भाऊराव मारुतीराव चोपणे यांची एकोणीसशे सत्याऐंशी ला वीस अकरा एकोणीसशे सत्याऐंशी ला निवड झाली. त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्या सतरा डिसेंबर एक्क्याण्णव ला निवडणुका झाल्या. त्यावेळेस विजयकुमार विष्णुपंत पाटील हे नगराध्यक्ष झाले. त्यांचा कार्यकाल एक डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव पर्यंत चालला. त्यांच्यानंतर ज्या निवडणुका झाल्या ते एक एकोणीसशे सत्त्याण्णव ला डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला वीरभद्र वैजनाथ स्वामी यांची निवड झाली नगराध्यक्ष पदासाठी. त्यांच्यानंतर जे नगराध्यक्ष बदलत गेले, बाबुराव तुळशीराम नितनवरे एकोणीसशे सत्त्याण्णव, बालाजी ज्ञानोबा दोरवे दोन हजार सहा मध्ये नगराध्यक्ष झाले. शेख हमीद साहब इब्राहिम यांची नगराध्यक्षपद एक दोन हजार आठ साली त्यांनी कार्यभार पाहिला. राजेश्वरी बाबुराव नितनवरे यांनी वीस जून दोन हजार नऊ ला निवड झाली. स्वामी वीरभद्र वैजनाथ यांची पुन्हा दुसऱ्यांदा नगराध्यक्षपदी निवड झाली ते आठ फेब्रुवारी दोन हजार अकरा. आणि त्यानंतर जे नगराध्यक्ष झाले ते सुनीता ताई दयानंद चोपणे श्रीमती यांनी डिसेंबर दोन हजार अकराला निवड झाली. त्यांनी जून दोन हजार चौदा पर्यंत नगराध्यक्ष पदाचा कार्यभार सांभाळला. त्यानंतरच नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गाला सुटल्यामुळे सौ विद्या भास्कर धानोरकर यांनी जून दोन हजार चौदा ते डिसेंबर दोन हजार सोळा पर्यंत त्यांनी नगराध्यक्षपद भूषवले. त्यानंतर थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली. त्या दोन हजार सोळा डिसेंबर दोन हजार सोळा या महिन्यामध्ये थेट नगराध्यक्षपदी निवड होऊन त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे गोविंदांना शिंगाडे यांच्याशी लढत होऊन दोन हजार मताधिक्याने त्यांचा विजय झाला. त्यानंतर प्रशासकीय काळ चार वर्षाचा गेला. आणि बंधूंनो, आता हे ज्या निवडणुका लागलेल्या आहेत आतापर्यंतच्या दोन हजार बावन्न पासून एकूण पंचवीस नगराध्यक्ष झाले. त्यातील नऊ नगराध्यक्ष हयातमध्ये आहेत, तर सोळा नगराध्यक्ष आज दिवंगत आहेत, हयातमध्ये नाहीत. आता ही निवडणूक दोन हजार पंचवीस ची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये खुल्या प्रवर्गाला आरक्षण सुटल्यामुळे आता चुरस वाढलेली आहे. कधी काळी एकोणीसशे एक्क्याण्णव ला मराठा समाजातून विजयकुमार विष्णुपंत पाटील हे नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतर गेल्या पस्तीस वर्षामध्ये नगराध्यक्ष हे विद्या धानोरकरचा अडीच वर्षाचा अपवाद वगळता मराठा समाजापैकी नगराध्यक्ष झालेच नाही. त्यामुळे गेल्या पस्तीस वर्षामध्ये जे निवडणुका होऊन मराठा समाजाला नगराध्यक्ष पदावर विराजमान होता आलं नाही, मधल्या विद्या धानोरकर यांच्या अडीच वर्षाचा कालखंड सोडता, यामुळे आता मराठा समाजाचा नगराध्यक्ष करा अशी मागणी जोर धरत आहे. सर्व पक्षामधून मराठा समाजाला नगराध्यक्ष पद द्या अशी मागणी जोर धरत आहे. तरीही काँग्रेस पक्षातर्फे या शहरासाठी नगराध्यक्ष पदाचा अनुभव घेतलेले अनुभवी असे हमीद इब्राहिम शेख हे सुद्धा काँग्रेस पक्षाकडून सध्या इच्छुक आहेत. त्यांना ते काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभयदादा साळुंके यांचे ते निकटवर्ती मानले जातात. याचबरोबर काँग्रेस पक्षामध्ये अजित भरत नाईकवाडे हे सुद्धा काँग्रेस पक्षामधून इच्छुक आहेत. काँग्रेस पक्षामधून आणखीन महिलापैकी सौ सुनीताताई दयानंद चोपणे हे सुद्धा इच्छुक आहेत. आता भाजपमधून कोण कोण इच्छुक आहेत अशी चर्चा होत असताना भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यात काही चर्चा अजून नाहीच, परंतु दबक्या आवाजामध्ये जनतेमधून असे बोलले जात आहे की संजय हलगरकर हे भाजपकडून उमेदवार होऊ शकतात. कारण संजय हलगरकर एक असा दुवा आहे की माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या विरोधामध्ये आमदार संभाजी पाटलांनी गेली पंचवीस वीस पंचवीस वर्षे राजकारण केले, परंतु ज्या ज्यावेळी कठीण प्रसंग आले, ज्या ज्यावेळी साहेबांना आठवण आली संभाजी पाटलांना बोलण्याची, त्या त्यावेळेस संजय हलगरकर हे स्वतःच्या फोनवरून त्यांना संपर्क करून बोलायला देत होते. हे मधली आतली गोष्ट असली तरी मी आज गौप्यस्फोट करीत आहे. जेव्हा संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं मंत्रिपदी निवड झाली आणि त्यांचा जो शपथविधी होणार होता त्याच्या आदल्या दिवशी पाच वाजता डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी संजय हलगरकरला बोलावून सांगितले की बाबा उद्या संभाजीचा शपथविधी आहे, मला संभाजी पाटील निलंगेकरांचा मंत्री झालेलं पाहायचं आहे, मला लाईव्ह दूरदर्शन टीव्हीवर पाहायचं आहे, तू मला टीव्ही चालू करून लाईव्ह हे लावून दे. मग त्यांनी आपल्या नातू मंत्रिपदावरील निवड झाल्यामुळे आनंद अश्रू वाहत होते. त्या त्यावेळेस प्रत्यक्ष संपर्क करून देणारे संजय हलगरकर हेच होते. यामुळे आता जरी अशोक पाटील निलंगेकर काँग्रेसमध्ये असले तरी संभाजीराव पाटील निलंगेकरांची एवढी जवळीक वाढलेली आहे. दोन हजार डिसेंबर दोन हजार सोळाच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांनी खालचा वाडा सोडून संभाजी पाटील निलंगेकर यांना पूर्ण सहकार्य केलेलं आहे. तन मन धनाने सहकार्य करून निवडणुकीमध्ये त्या सहकार्य केल्यामुळे संभाजी पाटलाच्या पॅनलचे नव्वद टक्के नगरसेवक, दोन काँग्रेसचे अपवाद वगळता, एक राष्ट्रवादीचा अपवाद वगळता सोळा सतरा नगरसेवक व नगराध्यक्ष भाजपचे निवडून आले. आणि झिरो नगराध्यक्ष पद भाजपला असताना झिरो टू हिरो करण्याचं काम संभाजीराव पाटलांनी निलंगा नगरपालिकेत केलं. परंतु त्या त्यांनी म्हणावं तसं संभाजीराव पाटलांनी त्यांच्या सभापतींना, नगराध्यक्षांना, त्यांच्या नगरसेवकांना स्वातंत्र्य दिलं नाही. त्यांनी मन त्यांच्या काही नगरसेवक नाराज आणि रुष्ट होते. निर्णय प्रक्रियेत आम्हाला सहभागी करून घेत नव्हते. नगराध्यक्ष आपली मनमानी चालवित होते, आम्हाला विश्वासात घेत नव्हते. अशी नगरसेवकामध्ये कुजबूज आणि चर्चा असायची. आणि निलंगा नगरपालिकेमध्ये चार वर्ष जरी प्रशासक असला तरी महाराष्ट्रात व संपूर्ण महाराष्ट्रात भाजप पक्षाचे आमदार आणि खासदार आणि यांनी बॅकडोअर मधून आपल्याला नगरपालिका, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकामधून कारभार करता यावं म्हणून महाराष्ट्रातील भाजप पक्षाने कोर्टात ओबीसीचं आरक्षणाचं भूत उभा करून जाणून बुजून पाच वर्ष निवडणुका लांबवण्याचा भाजपकडून प्रयत्न झाला. हे सगळ्या सर्व भारताला, देशात माहित आहे, हे माझा आरोप नाही. परंतु तरी सुद्धा सुप्रीम कोर्टानं आता अशी तंबी दिली, भाजप पक्षाला एक चपराक दिली की आता मात्र निवडणुका लांबू नका, एकतीस जानेवारीच्या आतच निवडणुका घ्या, अन्यथा तुम्हाला निवडणूक आयोगावर कारवाई करण्यात येईल, अशी तंबी दिल्यामुळे सगळे प्रशासकीय कारभार संपवून निवडणुका घोषित केलेल्या आहेत. त्याची पहिली फेरी आहे नगरपालिका नगरपंचायतीची. पहिल्या फेरीमध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका होतील, दुसऱ्या फेरीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील, तिसऱ्या फेरीमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका होतील. अशा तऱ्हेने पा ते तीन फेऱ्या होऊन तीन महिन्यामध्ये सर्व निवडणुका होणार आहेत. आज नगरपालिकेचा कोण कोण इच्छुक आहेत हे आता येणारा काळ दाखवेल.